एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Nitin Gopal आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ही आमची जीजी आणि जीजी बसल्या इथं कशासाठी माहिती आहे? माकड हाकवायला. गेले 2-4 दिवस एकच माकड सतत इथं येतो आणि काय करतो?
नारळ खातो.
नारळ खातो, नारळ खातो. आणि आज काय निरांत प्लॅस्टिकच्या पिशवीनं?
काय बाळा सुपाऱ्याला घेतो.
हां, म्हणजे 4 दिवस झाले तो जात नाही कुठं. इथे येतो, नारळ खातो, पोट भरतो आणि जातो. आणि आता कुठे गेला माहिती आहे? तिकडे लांब गेलाय तो बघा, तिकडे आणायला गेला, येणार परत तो.
कुठे आहे?
तो लांब तिकडे गेलाय.
कुठे?
तिकडे समोर, समोरच्या पार्ट्या गेलाय.
इकडे.
हम्म.
थांब थांब थांब.
हम्म. अक्षरशः हैराण केला नाही त्यानं.
त्याला
त्याला हाकवलं ते जात नाही, तिथल्या तिथं पळतो.
तिला
जसं का आमचा पाहुणाच आहे.
त्याला तिकडे रगडायला हवा आता.